केंद्र सरकार 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत स्वच्छता ही सेवा अभियानाचा विशेष टप्पा राबवणार आहे, अशी माहिती नगरविकास मंत्री मनोहरलाल खट्टर यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हे अभियान सुरू करण्याला यंदा 10 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने गेल्या 10 वर्षातल्या स्वच्छताविषयक कामगिरीचा लेखाजोखा त्यांनी मांडला. स्वच्छता अभियानाअंतर्गत अनेक विक्रमी कामं करण्यात आली. सुमारे 100 कोटी लोकांनी या अभियानात भाग घेतला. देशातल्या शहरांमध्ये सार्वजनिक स्वच्छतेविषयी निकोप स्पर्धा सुरू झाली. शौचालय बांधल्यामुळे उघड्यावर शौचाच्या समस्येतून देश मुक्त झाला, असं मनोहरलाल खट्टर यांनी सांगितलं. अभियान केवळ काही काळापुरतं मर्यादित न राहता स्वच्छता हा स्वभाव आणि संस्कार असावा या दृष्टीने आता प्रयत्न केले जाणार आहेत, असं त्यांनी सांगितलं. लोकांची मानसिकता बदलण्यावर भर दिला जाईल, असं ते म्हणाले.
स्वच्छता के आधार पर उसका रिजल्ट ओरिएंटेड एक कार्यक्रम बनाया जाए. और ऐसा मैं मान के चलता हूं कि विभिन्न संस्थाओं के चिन्हित स्थान, ऐसा टारगेट है कि लगभग 2 लाख स्थान ऐसे बनने वाले हैं जिसको हम सीटीयूज कहेंगे, क्लीनलीनेस टारगेट यूनिट्स. तो ऐसे जो लक्ष्य आधारित जो स्थान तय होंगे, इनको साफ करने के लिए इनका एक डिस्ट्रीब्यूशन किया जाएगा. विभिन्न संस्थाएं इसको अडॉप्ट करेंगी, विभिन्न हमारे एजुकेशनल इंस्टीट्यूशन अडॉप्ट करेंगे, हमारी पंचायतें अडॉप्ट करेंगी और जहां तक सरकारी विभाग हैं वो भी सब इसमें लगेंगे. मुख्य रूप से 4 विभाग इसमें लगने वाले हैं, चाहे उसमें हमारा अर्बन अफेयर्स का विभाग है, जल शक्ति मंत्रालय है, ग्राम विकास मंत्रालय है, पंचायती राज मंत्रालय है. लेकिन साथ साथ हर एक विभाग वो अपने अपने संस्थान के माध्यम से जो कुछ करना है उसको वो करेंगे.
स्वच्छता करणाऱ्या सफाई मित्रांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आरोग्य शिबिरं आयोजित करणं, एक पेड माँ के नाम यासाठी प्रचार करणं, स्वच्छतेच्या कामात जास्तीत जास्त महिला आणि युवकांना सहभागी करून घेणं असं या अभियानाचं स्वरूप असेल, असं खट्टर म्हणाले. मोठ्या मोठ्या शहरांना कचरामुक्त करण्यासाठी कामं केली जाणार आहेत. यात घन आणि सांडपाणी दोन्हींचा समावेश असेल. या कचऱ्यावर प्रक्रिया करून त्यातून बायोगॅस तयार केला जाईल, असं ते म्हणाले. स्वच्छता अभियानात सहभागी असणाऱ्या जलशक्ती, ग्रामविकास, पंचायत अशा विविध मंत्रालयांचे मंत्री उपस्थित होते. स्वच्छता ही सेवा या अभियानासाठी 2,40,000 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे, अशी माहिती जलशक्ती मंत्री CR Patil यांनी दिली.